अशोका मेडिकव्हर हॉस्पिटलचा उद्घाटन सोहळा बुधवारी संपन्न झाला. केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते या रुग्णालयाचे उद्घाटन करण्यात आले.
बांधकाम, शैक्षणिक गुंतवणूक, रिअल इस्टेट यांसारख्या क्षेत्रात आपला ठसा उमटविणाऱ्या अशोका ग्रुपनं समाजाची गरज लक्षात घेऊन वैद्यकीय क्षेत्रात पदार्पण केलंय. परदेशी वैद्यकीय सेवा आणि उपचार पद्धतीच्या धर्तीवर अशोका मेडिकवर हॉस्पिटल सुरू करण्यात आलं असून या हॉस्पिटलचा शानदार उद्घाटन सोहळा बुधवारी केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग नदी विकास मंत्री नितीन गडकरी यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. याप्रसंगी समाजातील शोषित, वंचित, पीडितांना अशोका मेडिकवर हॉस्पिटलच्या माध्यमातून निश्चितच उच्च प्रतीची आरोग्यसेवा दिली जाईल, असा विश्वास केंद्रीय परिवहन महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी व्यक्त केला आहे.
पण या ऑपरेशनमध्ये, या हॉस्पिटलमध्ये नो प्रॉफिट नो लॉसवर समाजातले जे गरीब आहे, शोषित आहे, पीडित आहे. आता माताजी सांगत होत्या मला की त्यांनी बिहारमध्ये 25,000 कॅटरॅक्टचे ऑपरेशन्स केले. आणि म्हणून मला तुम्हाला एवढीच विनंती करायची आहे की या हॉस्पिटलमधून कुठलाही गरीब माणूस औषधाविना किंवा ऑपरेशन विना मरता कामा नये. एवढं जरी पुण्य तुम्ही केलं तर तुमच्या कन्स्ट्रक्शन कंपनीमध्ये आज आहे त्यापेक्षा 10 पटीने जास्त प्रॉफिट मिळाल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही. मी नेहमी माझ्या गुरुनी मला एक गोष्ट मंत्र दिले की सेवा सेवेसारखी करावी, शाळा शाळेसारखी चालवावी, बिझनेस बिझनेससारखा करावा, बिझनेसमध्ये राजकारण करू नये, राजकारणात बिझनेस करू नये, राजकारणाचा बिझनेस करू नये आणि बिझनेसचं राजकारण करू नये. मला असं वाटतं की ही एवढी ॲक्टिव्हिटी फक्त तुम्ही ही बिझनेस ॲक्टिव्हिटी ठेवू नका. यातून मिळणारे आशीर्वाद तुम्हाला, तुमच्या मुलांना, गरीब लोकांचे आशीर्वाद खूप मोठं केल्याशिवाय राहणार नाही आणि तो प्रॉफिट या प्रॉफिटपेक्षा खूप मोठा राहील. म्हणून तुमचं हॉस्पिटल सुंदर आहे, पण आत्ता मी गाडीत बसलो असताना मला बाळासाहेब सानप आणि साने सांगत होते की आपण पार्टीचा कार्यालय बांधायचं. गिरीश भाऊ सांगत होते. मी म्हणलं अरे कार्यालयात मार्बल लागेल, ग्रेनाईट लागेल, एअर कंडिशनर, त्याला अर्थ काय आहे? कार्यालयाची बिल्डिंगला घेऊन काही उपयोग नाही आहे, कारण घराबद्दलची एक कविता सुंदर आहे, तशी ती हॉस्पिटलला लागू आहे. घर असावे घरासारखे, नकोच नुसत्या भिंती, तिथे असावा प्रेम जिव्हाळा, नकोच नुसती नाती, अश्रुतूनही प्रीत झिरपावे, नकोच नुसते पाणी. आणि हे जे वर्णन आहे की ज्याच्यामध्ये खऱ्या अर्थाने घर कसं असावं, म्हणजे त्यांनी लिहिलं आहे की शब्दातून.
इंदिरानगर वडाळा रोड येथे उभारण्यात आलेल्या अशोका मेडिकव्हर या रुग्णालयाच्या उद्घाटन सोहळ्यावेळी स्वर्गीय विमल न शाकद्वीप डायलिसिस वॉर्ड, स्वर्गीय श्री धोंडीरामजी पारख रेडिओलॉजी डिपार्टमेंट, स्वर्गीय श्री D. B. Ramakrishna Reddy ICU ward, D. B. Mhaiskar cardiology डिपार्टमेंटचे उद्घाटन करण्यात आले असून या हॉस्पिटल संदर्भात अशोका ग्रुपचे चेअरमन अशोक कटारिया यांनी अधिक माहिती दिली.
ही व्यक्ती नेहमी इनोव्हेटिव्ह बघत असते. ही व्यक्ती नेहमी पुढचं अतिशय लांबचं दूरदृष्टी बघत असते आणि हे सर्व करीत असताना तेवढ्याच धडाडीने आणि गव्हर्नमेंटमध्ये राहून आणि अशा पद्धतीचं कार्य करून सक्सेस मिळवणारी अशी व्यक्ती माझ्या आयुष्यामध्ये पहिल्यांदा मिळाली आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा बघितलं असेल तिथे की आजच्या याच्यामध्ये टुडे आज एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये बीजेपीचा तिथं वरती गव्हर्नमेंट असताना सुद्धा ज्या पद्धतीने यांच्याकडनं एक एक असे प्रोग्राम येत आहेत आणि ज्या पद्धतीने धडाडीने, मला वाटतं अगदी कॉमन माणूस सुद्धा त्यांच्याबरोबर नरेंद्र मोदी, नितीन गडकरी हे दोन नावं अगदी सातत्याने पुढे येत आहेत इथे. इतकं हे जबरदस्त कार्य आणि इतकं जबरदस्त नुसतं कार्य, नुसते विचार नाही तर त्याचं इम्प्लिमेंटेशन करणं.
नाशिक शहराचा नावलौकिक अशोका मेडिकव्हर हॉस्पिटलमुळे उंचावणार असून सर्व सेवा एकाच छताखाली या हॉस्पिटलने उपलब्ध करून दिल्या आहेत, असे मत पालकमंत्री गिरीश महाजन यांनी यावेळी व्यक्त केले.
सुरू केलेलं आहे. अशोक भाऊंनी सांगितलं, गडकरी साहेबांपासूनच त्यांची सुरुवात झाली. मला साहेब वाटतं अगदी छोट्याशा कामातून आपण अतिशय परिश्रम घेऊन, मेहनत घेऊन आपण इथपर्यंत पोहोचलेला आहात. आणि आता आपण सांगितलंय की आता मी भरपूर कमवलेलं आहे, आता मला सेवाही करायची आहे. आणि आपण 65 बेड या ठिकाणी सांगितलं तर गरिबांसाठी, त्याच्याकडे मी पालकमंत्री म्हणून लक्ष ठेवणार आहे विशेष करून. तर आजकाल आपल्याला कल्पना आहे की आजार किती महाग झालेला आहे. सर्वसामान्य माणूस आहे, गरीब माणूस आहे, याच्या दृष्टीने आजार हा एक मोठा प्रश्न त्याच्यासमोर उभा आहे. आजकाल हार्ट अटॅक असेल, किडनीचे त्रास असतील, कॅन्सर आहेत, तर पूर्वी फार दुर्गम आजार होते, परंतु आता चालता बोलता आपल्याशी माणूस बोलतो, पुढे जाऊन त्याला अटॅक येतो. आणि म्हणून हे आजार आता कॉमन झालेले आहेत. आणि की ज्या आजाराला लाखो रुपयामध्ये खर्च लागताय, 2 लाख, 3 लाख, 4 लाख, साधा ऍक्सिडेंट झाला, त्याला न्यूरो प्रॉब्लेम असेल तर तो 2, 4, 5 लाखाच्या खाली उतरत नाही. आणि म्हणून मग सर्वसामान्य माणसाने अशा वेळेला काय करावं, कुठे जावं, तो असेल नसेल बिचारा सगळं गहाण.
अंगावरचे दागिने असतील, जमीन असेल, वेळप्रसंगी घर सुद्धा गहाण ठेवतो. ज्याची ऐपत आहे, त्याची परिस्थिती, तो काही करू शकतो. पण साधारण माणूस आहे, त्याला एकदम 5 लाख रुपये खर्च सांगितला, 7 लाख रुपये खर्च सांगितला तर तो त्याकडे झेपवत नाही. आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये गरीब माणसाची मोठी फजिती या ठिकाणी होत असते. आपल्याला कल्पना असेल, गेल्याच 2 महिन्यापूर्वी, 1.5 महिन्यापूर्वी माननीय प्रधानमंत्री यांनी अतिशय चांगली योजना या ठिकाणी जाहीर केली आणि त्याच्यामध्ये देशभरामध्ये जो 50 कोटी लोकांना कव्हरेज दिलं की कुणी तुमच्या कुटुंबामध्ये आजारी पडला, मग तो BPLचा माणूस, बिलो पॉवर्टी लाईनचा आहे, मिडल क्लास आहे, त्याला आता 5 लाख रुपयापर्यंतचं कव्हरेज. मला वाटतं जगाच्या पाठीवर ही सर्वात मोठी योजना आहे की 50 कोटी लोकांना 5 लाख रुपयापर्यंतचं मेडिकल कव्हरेज या ठिकाणी केंद्र शासनाने या ठिकाणी दिलेलं आहे. आणि म्हणून कुठेतरी एक त्याला समाधान, त्याला कुठेतरी आधार.
दरम्यान या उद्घाटन सोहळ्याला जिल्हा परिषद अध्यक्षा शीतल सांगळे, महापौर रंजना भानसी, खासदार हरिश्चंद्र चव्हाण, हेमंत गोडसे, उपमहापौर प्रथमेश गीते, आमदार नरेंद्र पवार, नरेंद्र दराडे, सीमा हिरे, अनिल कदम, देवयानी फरांदे, माजी मंत्री तुकाराम दिघोळे, माणिकराव कोकाटे, लक्ष्मण सावजी, सुनील खोडे, सतीश कुलकर्णी आदी उपस्थित होते. तर अशोका ग्रुपचे चेअरमन अशोक कटारिया, व्यवस्थापकीय संचालक सतीश पारख, आशिष कटारिया, नरेंद्र शाक्दीप, संजय लोंढे, अनिल गांधी, दिलीप कोठारी, परेश मेहता, श्रीकांत शुक्ला, मिलाप भन्साळी आदींसह अशोका ग्रुपचे पदाधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. वेध न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट निलेश राजवाडे, इंदिरानगर.